भाजपचे आमदार सुरेश धस यांनी धनंजय मुंडेंची भेट घेतलेली अशी चर्चा आहे. धनंजय मुंडे आणि सुरेश धस संघर्षात नवा ट्विस्ट आलेला आहे. खाजगी रुग्णालयात मुंडे आणि धस यांची भेट झाल्याची सूत्रांची माहिती आहे. बघा, beed सरपंच हत्या प्रकरणावरून आमदार सुरेश धस यांनी धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी, धनंजय मुंडे या प्रकरणामध्ये आणि सगळं घेराव घातला होता, हे सगळं प्रकरण धसास लावलं होतं सुरेश धस यांनी. आणि आता मुंडे धस संघर्षात नवा ट्विस्ट आलेला आहे, कारण खाजगी रुग्णालयात मुंडे आणि धस यांची भेट झाल्याची सूत्रांची माहिती आहे. वाल्मिक कराड विरोधात आमदार सुरेश धस यांनी रान उठवलं होतं. या संपूर्ण प्रकरणात आमदार सुरेश धस यांनी विधिमंडळापासून ते अगदी रस्त्यापर्यंतची लढाई लढलेली आहे. आणि आता एक नवा ट्विस्ट दिसतो, ते म्हणजे ज्यांच्यावर आरोप झाले ते धनंजय मुंडे आणि आमदार सुरेश धस यांची भेट झाल्याची सूत्रांची माहिती आहे. त्यामुळे या प्रकरणात एक नवा ट्विस्ट आलेला आहे. खाजगी रुग्णालयात मुंडे आणि धस यांची भेट झाल्याची सूत्रांची माहिती आहे. आता ही भेट अशी अचानक झाली का कुठल्या कारणानिमित्तानं झालेली आहे याविषयी आता चर्चा सुरू आहे. मात्र सूत्रांच्या माहितीनुसार एका खाजगी रुग्णालयात मुंडे आणि धस भेटले.